नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा गृहउद्योगाला भेट देणार आहोत की जिथं पारंपरिक पद्धतीनं आणि अतिशय उच्च गुणवत्तेचे राजगिरा लाडू बनवले जातात की जे उत्तर महाराष्ट्रामध्ये अगदी सगळीकडे फेमस आहेत. तर हे लाडू तुम्ही घरी देखील बनवू शकता. पाहूया की यांची पद्धत कशी आहे. राजगिरा लाडू बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे या राजगिऱ्याला थोडंसं पाणी लावून एक दोन तास ठेवलं जातं आणि या प्रकारे थोड्याशा हाय फ्लेमवरती त्याची एकदा लाही फोडून घेतली जाते. तर लाही फोडताना कचकच राहणार नाही याची थोडीशी दक्षता घ्यावी लागते आणि या प्रकारे सारखं त्याला आपण थोडंसं हलवलं की आपोआप लाही फुटते. तर लाही एकदा फोडून नंतर ती चाळून आपण लाडूसाठी घेऊया. आता त्यानंतर हा कच्चा पाक आहे, म्हणजे फक्त पाण्यामध्ये गूळ वितळवला आहे आणि या कच्च्या पाकाची इथे आता हा पक्का पाक बनवला जातो आहे, चाचणी केली जाते. तर ही चाचणी देखील खूप सोपी आहे, गुळाची चाचणी आहे. आणि मग चाळून घेतलेल्या लाहीमध्ये ही चाचणी एकदा ओतून दिली की व्यवस्थित इव्हनली सगळं मिक्स करून एकदा घ्यायचं आहे या प्रकारे. आता हे एकदा मिक्स करून घेतलं की हे लाडू ॲक्च्युली लाकडी साच्यामध्ये बनवले जातात आणि गरम असतानाच तर या प्रकारे कच्चे त्याचे गोळे बनवून जे लाडू सा लाकडी साच्यामध्ये बनवतात त्यांना या प्रकारे दिले जातात. आणि लाकडी साच्यामध्ये काही नाही, बस एकदा दोनदा वरून थोडंसं प्रेस केलं की हा लाडू गोल गरगरीत अगदी तयार आहे. तर गरम असताना थोडासा लूज वाटणारा हा लाडू थंड झाला की अगदी कुरकुरीत आणि क्रंची बनतो आणि मॉइश्चर जर नाही पकडलं तर महिना दोन महिन्यापर्यंत देखील अगदी तसाच्या तसाच राहतो. तर यामध्ये मशीनमेड जे लाडू किंवा राजगिऱ्याची जी पट्टी राहते त्यामध्ये वेगवेगळे प्रिझर्वेटिव्ज वापरतात, वेगवेगळ्या त्यामध्ये पावडर वापरल्या जातात, वेगवेगळे इसेन्स त्यामध्ये टाकले जातात. इथे मात्र या प्रकारे काहीही होत नाही आहे. तर अगदी शुद्ध पारंपरिक पद्धत आहे. शिवाय गूळ देखील उच्च प्रतीचा वापरला जातो आणि राजगिरा देखील अगदी चाळून निवडून घेतला जातो. तर या प्रकारे पहा, अगदी मोठ्या प्रमाणावर हे लाडू इथं बनवले जातात. उपवासाचा पदार्थ म्हणून हा राजगिरा लाडू जरी सगळ्यांच्या आवडीचा असला तरी आपल्याला माहिती की राजगिरा हा तसाही पौष्टिक आहे. तर लहान मुलांना अगदी नाचणी सत्व आपण ज्या प्रकारे देतो अगदी त्याच प्रकारे हे लाडू देखील जर दुधामध्ये दिले तर याच्या पौष्टिकतेला तोड नाही. तर असे हे राजगिरा लाडू आपण देखील घरी अगदी बनवू शकतो, फार अवघड नाही आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याविषयी सगळी डिटेल माहिती दिलेली असेलच. तर पहा, या प्रकारे अगदी भराभर हे लाडू बनले जातात. त्यानंतर आपण आत्ताच पाहिलं की त्याची पॅकिंग देखील केली जाते आणि हा गृहोद्योग की जो धुळे जिल्ह्यामध्ये आहे, खानदेश विदर्भामध्ये, तर अगदी नंदुरबार, मालेगाव अगदी दूरदूरपर्यंत हे लाडू त्यासाठी फेमस आहेत, खास करून त्याच्या टेस्टसाठी आणि गुणवत्तेसाठी. तर मंडळी, असे लाडू तुम्ही देखील घरी जरूर बनवा, एकदा ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईकसुद्धा करा.